हा? तुला सीट मध्ये काय जवळजवळ प्रवास आहे तो सांताक्रूज पारला.
आतमध्ये ठेवा आणि बाहेर काढा.
एवढं सामान तू आतमध्ये घेतलं त्याला किती आहे?
काय चाललंय तुझं?
त्यांचं सासऱ्यांचं मत आहे, मी काय बोलते, सीटवरती ठेवायचं सामान. मग ते पप्पा म्हणतायत की तू कुठे बसणार?
8:30, 8:30 शिवाय गाडी येत नाही.
मरणाचे हसतायत सर्व. नाही येणार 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 येणार, वेळेवर येणार, वेळेवर येणार.
हा लेट कमर आहे, हा लेट कमर आहे.
तू शांत बस.
तू गप्प बस.
मी इकडे राहतो, इथे बाजूला, मी लेटच येणार ना.
मला तिथून लवकर बोलायलास तू. किती लवकर, किती लवकर कसं खोटं खेळतोय आपण.
सांगितलं तुम्हाला 8:30 शिवाय गाडी येत नाही.
आता तुम्ही ऐका, 8:30 शिवाय गाडी येणार नाहीये. ऐका परत.
झालं पोपट.
झालं, पोपट करून टाकला माझा. आता आम्ही एवढी अत्यंत कंटाळलो आहे, गाडी कधी येईल कधी येईल, घामाघूम झालो आहे खरंच.
बिचाराला घामाघूम झालाय माझा.
कामावरनं धावपळ करून कोकणी माणूसची ती एक एनर्जी असते, एनर्जी आमच्यात
एनर्जी सध्या अशी बाहेर होते, ओव्हरफ्लो होते.
खूप. गावी जायची ओढ, गावी जायची ओढ.
झालं, पचकली.
ती काहीतरी मध्ये बोलते, तुम्ही तिचं ऐकू शकता. आमच्याकडे डायरेक्टर भरपूर आहे, बोलायला कोण नसतं. डायरेक्शनसाठी खूप जण आहे डायरेक्शनसाठी, तर तुम्ही समजून घ्या, ते इग्नोर करा, ठीक आहे. आता आम्ही जात आहोत कुठे?
राजापुरात.
राजापूरला. कुठे?
तारळे शिमग्याला.
तारळे.
हा, तारळे.
माझ्या डोंगरगावात चाललोय, हिचं गाव तारळ आहे. ओके, तर आम्ही चाललोय शिमग्याला, शिमग्याला चाललो आहोत. तर हिच्या काय पोटात दुखतंय आम्हाला माहीत नाही, ठीक आहे.
माझ्या नाही पडत दुखत.
ते काका बघा कसे बघतायत, त्यांनी बिचाऱ्यांनी गाडीवर ना सर्व आणलंय.
त्या ड्रायव्हरचा नंबर काय आहे?
खरं धन्यवाद त्यांचं.
हो, कंडक्टरचा नंबर काय आहे?
तो कंडक्टर काका नाही
हो, देतो देतो. आता आहे ना, आता त्यांनी कंडक्टरशी गहन गहन चर्चा केली आहे, गहन चर्चा केली आहे.
फोन आलेला.
गाडी कुठे आली?
अंधेरी, अंधेरी.
अंधेरीला आली. मग अजून 10-15 मिनटं लागतील. सगळे असे आसुसले आहेत, आसुसले आहेत सर्व. कधी गावी जातोय, कधी गावी जातोय. तर सामान तुम्ही बघू शकता, हे बघा, हे तर जसं काय गोव्यालाच चाललेत. हे आमच्या सासूबाई बघू शकता तुम्ही. कुठे चाललात तुम्ही? कुठे चाललात?
गावी
कोणाच्या?
जाव्यांच्या.
Okay okay. आमचे मामासाहेब पण आलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात.
हा, मामांना घ्या. आहे का ना?
ते पण गावी चालले आहेत. आम्ही सर्व एकत्र मिळून आमच्या जवळजवळ 6 तिकीट आहेत. सातवे मामा आमचे आले आहेत अचानकमध्ये. त्यांचा उत्साही त्यांना आवडला नाही, ते पण होळीला म्हणतात आम्ही येतो. तर ते जातील करुळला आणि या आमच्या सासूबाई जातील आमच्या घोणसरी फोंडा आणि आम्ही सर्व डोंगर राजापूरला उतरणार. तर तुम्ही सामान तर भरपूरच आहे, खूप मजा येणार आहे. आलेल्या यांची मतं जाणून घेऊ. ओके, आता एवढा काका आमचा वैतागलाय ना, तो बोलतो ही लोक कधीच जात आहेत कधीच जात आहेत, आता असं झालंय.
तो वैतागलो नाही, गाडी अजून येत नाही. आम्ही असं बोलतच नाही. आम्ही गाडी तुम्हाला बसलो की आम्ही फ्री.
कसा तोंडा पडतोय. मग त्यांना वडापाव खाऊन झाले, नाश्ता खाऊन झाला, आता ते गाडीची वाट बघतायत. ते म्हणतायत कधी जाणार कधी जाणार, कारण का तो एवढा उत्साही आहे की तो पण आता आमच्यासोबत गावी येईल.
आली गाडी, आली गाडी, आली. तू बघ गाडी आली, तू बघ आली.
नाही आली अजून गाडी, नाही आली आहे, नाही आली आहे.
काय आली?
तुम्ही बघू शकता काय काय खाऊ आणलाय तो.
मिळाली आता गोळी मिळाली, मेडिसिन.
बालाजीचे वेफर्स म्हणजे तो पूर्ण बंद करते आहे, कारण का आम्ही त्यातले ढापू म्हणून ती बंद करते.
बंद करते बाबा. मेन आहे. आणि काकी, ह्याचं आहे ना ऑफिस पण इथेच आहे. मेन त्याच्यात आहे, मेन काकी, आता आपण चढू ना रस्त्याला तर त्या तुम्हाला दाखवते.
खाऊसाठी सगळे हावरे धावरे.
ह्याचं ऑफिस इथेच आहे.
इथे काय भलताच चालू आहे.
ह्याला बाईकने 10 मिनिटात, म्हणजे 5-10 मिनिटात पण पोहोचू शकतो.
स्पेशल.
हा,
बाहुबली आत.
आम्ही चढवतो सामान काय किती मागतो त्याच्याकडे बघूया. भावेड सुंदरी.
आपल्याला किती लागणार आहे
बघूया आता काय देतोय तो. डिक्कीला ते डिक्कीत आणखीन सामान टाकलाय त्यांनी.
पण तुमचं ते दाखवा ना ते 50 तोला.
हा, दत्तकृपा ही तुमच्या इथली गाडी.
हो, गहन चर्चा चालू आहे, गहन चर्चा चालू आहे.
मला ह्याचा कॅमेरा.
विलॉग चालू आहे, शूटिंग चालू आहे,
काकी बोलल्या बघूच नको.
यांचं काय वेगळंच चाललंय.
गाडी घेऊन गेला शेठ.
बाबू आमचं
सॉरी,
आपापल्या शेजारी बघा.
बघितले बघितले बघितले.
इले का सगळे?
हो हो,
चला इले.
कुठे गेले?
बसा.
हे असे ट्रकच्या पाठीमागं व्हिडिओ.
बसा तुम्ही, बसा.
सगळे बिझी आहेत, सगळे बिझी आहेत आपले.
हा.
चल चल चल.
फायनली आम्ही उतरलेलो आहे, आपण बघू शकता. आणि आमच्यासोबत आमचे मित्र युट्यूबर आपले साहेब.
सावंतवाडी.
साहेब पण आता खूप बिझी आहेत.
नोकरीवर त्यांच्या कथा असतील.
पाहू शकता. येस, चला चला, बाय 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 बाय.
चला चला, गाडी शांत झाली आता. निघलो पहिली फुर्सत में.
बघितलं तुम्ही, ऐकलात, गाडी शांत झाली म्हणजे मी काय इकडे आता हे लोक जात आहेत पुढे.
चल चल, इथपर्यंत होते तिकीट आहे हो यांची, पुढची तिकीट घ्यायची.
हो ना, रात्रभर हे ड्रायव्हर कुठे होते काय माहिती, एवढं मस्त भन्नाट गाडी चालवली आहे मस्त. बाय.
बाय. जा, ह्याला फ्री मध्ये घेऊन जा.
बघा यार, इज्जत करून टाकले नाही यार, फ्री मध्ये घेऊन जा काय यार, इज्जतच नाही मला. म्हणून बोलतो लग्न करू नका.
काय तुला आता काढणार आहे. चल चल,
हे बघा तुम्ही जाऊ शकता, तुम्ही बघू शकता राजापूर. चालू आहे, चालू आहे. चला बाय.